तुम्ही पाहत आहात Midday Marathi news channel. चला सत्य बघूया. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा.
अ, जे ट्विट केलंय सर भाईंदरच्या संदर्भात, नेमकं काय त्या त्यांचा स्टेटस आहे सध्याचं?
त्याच्यामध्ये तेरा आरोपींना अटक केलेली आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासून जे जे लोक त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत अशा गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाही. अत्यंत कडक कारवाई ही त्या ठिकाणी केली जाईल आणि जे लोक अशा प्रकारे हुडदंग करतायत, अतिक्रमण करतायत, वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी अवैध बांधकामं करतायत, अवैध धंदे करतायत, या सगळ्यांवर कारवाई केली जाईल.
सर, जरांगे आणि मराठी आंदोलन बातम्या दाखवू नये असं सरकारने सांगितलं, असं बोललं जातं. काय त्यात तथ्य आहे?
यातल्या फालतू गोष्टींना उत्तर नाही देत मी.
सर, मेळघाट हाटची स्थापना करण्यात आलेली आहे आणि आदिवासी महिलांना याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रोजगार अ, देण्यात येणार आहे. कसं पाहता?
ही अतिशय हा चांगला इनिशिएटिव्ह आहे. खरं म्हणजे मेळघाट हाट हा एक असा कॉन्सेप्ट आहे की ज्याच्यामध्ये मेळघाटामध्ये वेगवेगळ्या ज्या अतिशय चांगल्या वस्तू बनतात, ज्या मिळतात, पौष्टिक अन्नधान्य मिळतं, तिथे ज्या काही अगदी स्पेशल अशा गोष्टी मिळतात, अशा सगळ्या गोष्टींना एका मार्केटिंगची आवश्यकता होती, त्याला ब्रँडिंगची आवश्यकता होती, त्याला चांगल्या पॅकेजिंगची आवश्यकता होती आणि या मेळघाट हाटनी ते पॅकेजिंग, ते ब्रँडिंग या ठिकाणी मिळवून दिलं आहे आणि मला विश्वास आहे की याच्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल. अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. लोकांना या गोष्टी हव्या आहेत. फक्त त्या स्वच्छ केल्या, त्या त्या ठिकाणी नीट पॅक केल्या, ब्रँड केल्या तर लोक मोठ्या प्रमाणात त्याला किंमत देखील देतात आणि हा अतिशय चांगला उपक्रम आहे. मी जिल्हा परिषद आणि जे काही आपले या ठिकाणी जिल्हा प्रशासन आहे या सगळ्यांचे अतिशय मनापासून अभिनंदन करतो की फार चांगला उपक्रम सुरू झाला.
सर, आज दिवाळी कुठे साजरी करणार तुम्ही?
नागपूर.
सर.
अमरावती ते करतोच आहे.